नमस्कार, मी शशिकांत पेडवाल. TV Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
हां, नाही, हो हो हो.
कोण ना कोण तर होणारच ना, तयार होणारच ना. असं कसं काय? आता तुमचं एक चॅनल निघालं तर दुसरं 100 चॅनल निघत नाहीत का? निघणारच की मग, असं होत नाही.
तशी तरतूद करून ठेवली आहे.
तरतूद नाही, ते नैसर्गिक नियम आहे हो. 31 तारखेला, आता नाही. आता आमचं मीटिंग 50-60 लोकांचाच होता. आता एवढं लोक आले म्हणून हाल घ्यावा लागला नाही.
सेनेत प्रवेश करताय, काय नेमकी कारण आहेत यामागची?
1957 पासून, म्हणजे माझ्या वडिलापासून जवळजवळ आजपर्यंत आम्ही कधी काँग्रेस पक्षाचं दुसरा विचार केला नव्हता. पण अलीकडच्या काळात हे 10-11 वर्षात जे राजकारण सुरू झालं, आम्हाला पण त्रास झाला, आमच्या बरोबर जे लोक आहेत त्यांना पण त्रास होऊ लागला. केवळ हे लोक एका विशिष्ट पक्षाचे आहेत म्हणून त्रास होऊ लागला. ते त्याला कुठंतरी लिमिट असते. मग आता याला कुठंतरी याला पर्याय काढावा लागणार आहे, कारण एवढं वर्ष लोकांनी सतत आम्हाला पाठिंबा दिला आहे, पद दिलं आहे, प्रतिष्ठा दिलं आहे. मग त्याच्यासाठी जर आपण काही नाही केलो, कुठं झगडलं नाही, लढलं नाही, योग्य व्यासपीठावर आपण ते विचार मांडलं नाही आणि ते मांडण्यासाठी योग्य योग्य व्यासपीठ कुठलं आहे, योग्य व्यक्ती कोण आहेत, आपल्याला न्याय देणारे कोण आहेत, कुठला नेता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो ह्या संकट काळामध्ये, ह्याचा सगळा विचार करून आम्ही आज निर्णय घेतलेला आहे.
कधी प्रवेश होणार आहे, कुणाच्या उपस्थितीत आपला प्रवेश होणार?
31 तारखेला आदरणीय आपले राज्याचे माजी मुख्यमंत्री व आता सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथराव शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्येच अक्कलकोटमध्ये प्रवेश होणार आहे.
अरे आवाज कुणाचा? एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो,
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय भवानी.